शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजे कापसाच्या संदर्भात बातम्या घेऊन आलेलो आहे. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी एक आंदोलन होत आहे, त्या आंदोलनाची माहितीसुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण देणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा. एकदा आंदोलनाची बातमी, लगेच पुढे कापसाचे बाजारभाव. मित्रांनो, MSPसाठी पुन्हा चलो दिल्लीचा नारा. संयुक्त किसान मोर्चासह विविध शेतकरी संघटना सरसावल्या. 6 डिसेंबरपासून आंदोलन. शेतकरी मित्रांनो, खास करून शेतकऱ्यांसाठी शेतीमालाला किमान आधारभूत किंमत MSPची कायदेशीर हमी या प्रमुख मागणीसह अनेक स्वामीनाथन आयोग शिफारशी, त्याचबरोबर वीज विधेयक, तसेच वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या ज्या काही समस्या आहे या समस्याचं निराकरण करण्यासाठी सरकारचं लक्ष वेधण्यासाठी संयुक्त किसान मोर्चासह विविध शेतकरी संघटनांनी 6 डिसेंबरपासून पुन्हा चलो दिल्लीचा नारा दिलेला आहे. आता शेतकऱ्यांच्या याच्यामध्ये मुख्य मागण्या कोणत्या आहे? तर MSPची कायदेशीर हमी, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीची अंमलबजावणी, शेतकरी आणि शेतमजुरांना निवृत्ती वेतन, शेतकऱ्यांची कर्जमाफी, भूसंपादन कायदा 2013ची पुनर्स्थापना, दिल्लीत आंदोलन मृतांच्या कुटुंबियास भरपाई आणि वीज दरात कोणती वाढ नाही, शेतकरी आंदोलकाविरोधातील केलेले जे काही गुन्हे आहे तर ते मागे घेणे, अशा वेगवेगळ्या मागण्यासहित शेतकऱ्यांचे 6 डिसेंबर पासून दिल्ली येथे आंदोलन होत आहे. चला मित्रांनो, वळूया आपल्या कापूस बाजार भावाकडे. चला शेतकरी मित्रांनो, सिंधी सेलू बाजार समितीमध्ये 1000 क्विंटल कापसाची आवक होऊन 7260 रुपये जास्तीत जास्त दर गेला. आता पटापटा भाव बघू आपण सर्वच बाजार समितीचे. पुलगाव बाजार समिती जास्तीत जास्त 7301 रुपये, बार्शी टाकळी जास्तीत जास्त 7471 रुपये, हिंगणघाट या ठिकाणी जास्तीत जास्त 7295 रुपये, पांढरकवडा या ठिकाणी जास्तीत जास्त 7521 रुपये, हिंगणा या ठिकाणी जास्तीत जास्त 7250 रुपये, मारेगाव या ठिकाणी जास्तीत जास्त 7070 रुपये, वरोरा खांबाडा या ठिकाणी जास्तीत जास्त 7275 रुपये, वरोरा माडेल या ठिकाणी जास्तीत जास्त 7150 रुपये, वरोरा या ठिकाणी जास्तीत जास्त 7250 रुपये. त्यानंतर उमरेड बाजार समिती जास्तीत जास्त 7200 रुपये. त्यानंतर अकोला बोरगाव मंजू जास्तीत जास्त 7471 रुपये, अकोला या ठिकाणी जास्तीत जास्त 7471 रुपये, घाटंजी या ठिकाणी जास्तीत जास्त 7030 रुपये. त्यानंतर पारशिवनी या ठिकाणी जास्तीत जास्त 7200 रुपये. त्यानंतर उमरखेड या ठिकाणी जास्तीत जास्त 7100 रुपये. त्यानंतर भद्रावती या ठिकाणी जास्तीत जास्त 7521 रुपये. राळेगाव या ठिकाणी जास्तीत जास्त 7521 रुपये. सावनेर या ठिकाणी जास्तीत जास्त 7000 रुपये. त्यानंतर नंदुरबार या ठिकाणी जास्तीत जास्त 7080 रुपये. त्यानंतर अमरावती या ठिकाणी जास्तीत जास्त 7250 रुपये. त्यानंतर खाजगी बाजार न्यू भारत कॉटन 7050 रुपये. त्यानंतर पांढरकवडा डिस्ट्रिक्ट यवतमाळ 6950 रुपये. त्यानंतर सेलू परभणी 7521. धन्यवाद.